आपल्याकडे एक वर्कचा ब्लाऊज आलाय स्टिच करायला, रेडी टू वर्क आहे. तर गळ्याचा हा पार्ट आहे, थोडासा गळ्याला प्रॉब्लेम आहे इकडे, पण आपण इथे टक्स मारून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. राऊंडमध्ये गळा आहे, डीप आहे, तर थोडा कमी डीप झाला तरी क्लायंटला चालेल. पण या वर्कवाल्यांनी एक प्रॉब्लेम केला आहे की आपण जो फ्रंट नेक काढतो तिथे प्रॉब्लेम झाला आहे. आता प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला सांगते बघा. तर इथे बघा, ही स्लीव्ह जी आहे ती इथून काढलेली आहे मी, आता दाखवते. स्लीव्ज इथे होती, जसं मी हे कटिंग केलंय इथून इकडे ही स्लीव्ज आहे. बॅकचं पण प्रॉपर होतं, बॅक आणि स्लीव्ज प्रॉपर झाली, पण प्रॉब्लेम कुठे येतो तुम्हाला सांगते. प्रॉब्लेम जो मेन आहे तो इथे फ्रंट साईडला. आता फ्रंट साईडचा हा पार्ट इथे यांनी काढलाय, तो ॲक्च्युली इथं असतो या साईडला. इथे असला की कसं आपल्याला व्यवस्थित एका साईडला ॲडजस्ट करता येतं लेंथसाठी. आता लेंथ इथे बघा, इथे जर त्यांचा स्लीवचा पार्ट इथे स्टार्ट होतोय तर लगेच इथे जर त्यांनी गळा काढलाय फ्रंट साईडचा, तर फ्रंट साईडचा गळा बसताना प्रॉब्लेम होतोय. आता गळा बसताना प्रॉब्लेम कसा होतोय बघा, जरी मी याची आता हा फ्रंट साईड आहे ब्लाऊजचा आपला, आणि याची मी क्रॉसपट्टी काढून घेतलेली आहे. क्रॉसपट्टी जरी काढून घेतली तरी सुद्धा इथे हाईटला बघा हा जो पार्ट आहे गळ्याला गळा इथे मॅच केला थोडासा इथे या पद्धतीने, तर इकडे कमी पडते, म्हणजे इकडे आपल्याला पुन्हा जॉईंट देणं आलं. आणि जॉईंट हा मेन इथेच येतोय चेस्टच्या भागालाच, त्याच्यामुळं थोडासा प्रॉब्लेम होतोय. आता जॉईंट देऊन आपण शिवू शकतो, पण ॲक्च्युअलमध्ये हे डिझाईन करणं थोडंसं मला असं वाटतं की हे बाय मिस्टेक झालेलं आहे का, गॉड नोज. कारण इथे जर ती स्लीव्ज असते, गळा असता या साईडला किंवा या साईडला, आपण ते कसंही ॲडजस्ट करू शकलो असतो. किंवा इकडे हाच गळा यांनी इथे जरी दिला असता इथे कुठेतरी किंवा इथे, तर आपण कपडा कसाही फिरवू शकलो असतो. हा आडनाड गळा दिला, इकडून इकडे स्लीव्ज बॅक साईड दिली होती, बॅक साईड झाल्यानंतर इकडे स्लीव्ज दिली आहे आणि स्लीव्ज नंतर बघा इथे गळा दिला आहे. आता हा गळा ॲडजस्ट करता करता माझा वेळ जायचा प्रश्न वेगळाच, पण तो ॲडजस्ट होऊन सुद्धा असं वाटतं की जॉईंट आला, गरज नसताना विनाकारण जॉईंट आला. इकडे कपडा कपडा बघा, हा कपडा इकडे इतका आहे, याच्यामध्ये दोन्ही साईडचे फ्रंट साईड प्रॉपर बसत आहेत, पण प्रॉब्लेम हा असल्यामुळे आता मला इथे जॉईंट दिल्याशिवाय पर्याय नाही, कारण वर्कचं ब्लाऊज येणं आणि शिवणं म्हणजे सुद्धा मनस्ताप कमी नाही बरं का.